दरम्यान ठाण्याचे भाजपचे आमदार Sanjay Kelkar यांनी या सगळ्याविषयी प्रतिक्रिया दिलेली आहे. राऊत जे बोलतात त्याचं नेहमी उलट होतं असं केळकर यांनी म्हटलं आहे. तर आम्ही ठाकरे बंधूंना कमी लेखत नाही, पण जनतेच्या आशीर्वाद आणि कामावरती आम्ही जिंकून येत असतो असं देखील Sanjay Kelkar म्हणालेले आहेत. त्यांच्यासोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी Vedant Neb यांनी.
आपल्यासोबत भाजपचे आमदार Sanjay Kelkar आहेत. चप्पा चप्पा भाजपा अशा प्रकारचे पोस्टर्स आज लागलेले आहेत. पदाधिकारी असं म्हणतात की भाजप आपकी बार 70 पार Thane महापालिकेमध्ये, तर दुसरीकडे आता ठाकरे बंधू एकत्र येणार असं Sanjay Raut म्हणतात. कसं या सगळ्याकडे तुम्ही बघताय?
चप्पा चप्पा भाजपा ही फार जुनी गोष्ट आहे आमची आणि देशभरातली आहे. ज्यावेळेला भारतीय जनता पार्टीने बूथ लेवलपर्यंत पोहोचण्याचा ज्यावेळेला काम सुरू केलं तर प्रत्येक गल्लीमध्ये, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक पाड्यावर भाजप पोचली पाहिजे आणि या हेतूने चप्पा चप्पा भाजपा ही आमची भूमिका आहे.
निवडणूक लढवताना शिंदेची शिवसेना सोबत असणार का ठाण्यामध्ये?
ती त्यावेळेला योग्य वेळेला निर्णय होईल.
90 दिवस बाकी जवळपास जर आपण बघितलं,
हा निर्णय तर होऊ शकतो ना, त्याच्यामध्ये तो काही भाग नाही. पण आज जी भूमिका कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेली आहे ती आज समोर येते आहे.
बरं, आता त्यावर Sanjay Raut असं म्हणतायत की ठाण्यामध्ये ठाकरे बंधू म्हणजे ठाकरेंची शिवसेना आणि मनसे एकत्र निवडणूक लढतील आणि जर भाजप म्हणत असेल 70 पार तर आम्ही 75 पार जाऊ.
Sanjay Raut रोज नवीन नवीन घोषणा करतच असतात. विधानसभेलाही त्यांनी घोषणा केल्या होत्या. सगळ्या निवडणुकीमध्ये ते जे बोलतात त्याच्या नेमकं उलटं होत असतं आणि त्याच्यामुळे त्यांनी असं बोलत राहो, असं बोलण्याकरता त्यांना आम्ही शुभेच्छा देतो.
बरं, पण आव्हान आहे भाजपसमोर, जर ठाकरे बंधू ठाण्यामध्ये एकत्र आले तर ते असं म्हणतात की ठाकरे सत्ताधाऱ्यांच्या ठिकऱ्या उडवतील.
बघा, आम्ही कधीही कुठलंही निवडणूक असो तर कोणालाही कमी लेखून चालत नाही किंवा कोणालाही अंडर एस्टिमेट करून चालत नाही. आपल्या कामावर, कार्यकर्त्यांच्या शक्तीवर, जनतेच्या आशीर्वादावर आपल्याला पुढे जायचं असतं आणि त्याच्यामुळे आम्ही त्या दृष्टीने निश्चितपणे पुढे जाऊ.
जरीही कार्यकर्ते पदाधिकारी भाजपचे उत्साही आहेत, मात्र जो निर्णय आहे तो योग्य वेळेला योग्य नेते हे घेतील. कॅमेरामन विनय राजभर समेत Vedant Neb, ABP Majha, Thane.